भिवंडीत नागनागिनाचा मिलनाचा व्हिडिओ व्हायरल. भिवंडी शहरात सकाळपासून सुरू असलेल्या रिमझिम पावसाने अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलंय, तर काही भागात दलदलसह पाणी जमा झालं होतं. भिवंडी शहरातील अजयनगर येथील नाना नानी पार्कमध्ये संध्याकाळच्या सुमारास वॉकिंग करण्यासाठी गेलेल्या नागरिकांनी पार्कमध्ये भले मोठे दोन साप पाहिले असून त्याची एकच धावपळ उडाली होती. त्या सापाचा मिलनाचा व्हिडिओ एका सुदृढ नागरिकांनी काढून तो व्हायरल केलाय. या व्हिडिओत मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.